मी काय म्हणलं, जवळ पहिले ज्या वेळेस बी येतं त्यावेळेसच जर हे औषध आणून ठेवलं म्हणजे हा प्लॉट
<laughs> रोप आणला त्यावेळेसच.
ही सर्वात मोठी गोष्ट तुम्ही ह्याची बोलले की बा जसं रोप आणणं गरजेचं आहे, मिरची लावण्यासाठी रोप आणणं गरजेचं आहे, तसं मिरचीसोबत डायरेक्ट ओलिगो कायनेटिक 4 आणणं गरजेचंच आहे.
खराब व्हायची, <laughs> प्लॉट खराब व्हायची टेन्शन. हा, ओली गरजेचं म्हणजे ती सुरुवात म्हणजे त्याचीच जर झाली ना तर मग प्लॉट खराब व्हायचं टेन्शनच नाही ना,
हा विश्वास आहे शेवटी, खराब
<laughs>
आणि बाकीचे औषध वापरायचं टेन्शनच येणार नाही,
टेन्शन नाही.
बरोबर आहे. हा तुमचा अनुभव जे बोले
लागत नाही.
हे
असं म्हणायला
अनुभव बरोबर अनुभव.
अनुभवाचे
हरकत नाही.
आणि मी तर तेच करणार आहे सुरुवात.
बोले, हे आम्हालाही नाही
माझे अनुभव मी स्वतः सांगतो की मी मिरची उपटल्यावर जर दुसरी मिरची लावली तर ते तिकडून येता येताच त्याला सांगेन की पहिले हे औषध द्या.
सोबत, म्हणजे रोपासोबत औषध देऊनच टाका.
<laughs>
मिरची लावायची म्हणजे ओलिगो कायनेटिक 4 आलंच पाहिजे ना, त्याशिवाय मिरची लावायची नाही.
आलं सर, लावायची
म्हणजे रोप आणायचे नाही तसं, हे आणायचं
हा विश्वास,
नाही, रोप
तर रोपासोबत हे आणायचं.
रोपच घेऊन घ्यायचं.
आणायचं आणि याचीच सुरुवात करायची.
चला भाऊ, धन्यवाद.
<laughs>
धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण तळनेर या गावी आलेलो आहे. भाऊ आपला तालुका कोणता?
कन्नड जिल्हा.
तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर इथं आलेलो आहे. आपण या भाऊंच्या प्लॉटवरती आलेलो आहे. यांचा कॉन्टॅक्ट आपल्याशी फक्त यूट्यूब थ्रू झाला आहे. त्यांनी आपला एक यूट्यूबला व्हिडिओ बघितला होता, त्यांच्या थ्रू तुम्ही, तुमच्या दाजींनी आणि काही शेतकऱ्यांनी आम्हाला एक कॉल केला होता.
हा.
आणि आज आमची त्यांच्या प्लॉटवर पहिल्यांदा व्हिजिट आहे, ते पण होत नव्हती, पण गडबड गडबडमध्ये आज आलो. आता त्यांच्याशी आपण एक संवाद साधणार की त्यांना आपण. नमस्कार भाऊ, तुमचं एकदा नाव गाव सांगा आम्हाला.
मला अशी नमस्कार. कैलास हरी गायकवाड, राहणार तळनेर, जिल्हा आपलं तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
हां बरं, तुमचा एकदा आपल्या औषधीबद्दल एक परिचय सांगा, म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय अनुभव आला ते थोडक्यात सांगा.
माझा हा प्लॉट आहे ना पूर्णपणे खराब झाला होता.
हां हां
म्हणजे सुरुवात म्हणजे छोटा होता त्यावेळेसच, समजा 1 ते 1.5 महिन्याचा प्लॉट होता त्यावेळेसच खराब झाला होता. तर मी काय केलं, यूट्यूबवर तुमचा व्हिडिओ बघितला, त्याच्यानंतर मी तुम्हाला ते नंबरवर फोन लावला.
हां
हां, त्याच्यानंतर मग मी पिशोरहून ही औषध आणली होती, ओलिगो आणि तर हां आणली आणि ती फवारणी केली.
हां ओलिगो कायनेटिक 4 त्यांनी औषध आणलेली आहे. हां
तर मला चौथ्या पाचव्या दिवशी त्याचे रिझल्ट आले.
हां हां हां
म्हणजे ओलिगोचे ते रिझल्ट मला भारी आले.
हां हां
त्याच्यामुळे मग मी ओलिगो आणि हे मारायला लागलो, सुरुवात झाली, प्लॉट एकदम मस्त सुधार.
चालेल चालेल. आता किती दिवसापासून वापरताय जवळपास तुम्ही?
मला म्हणजे प्लॉटला झाले आता जवळपास 5 महिने, 5 महिन्यापासून हेच वापरणं चालू आहे.
5 महिन्यापासून हेच वापरणं चालू आहे.
हां हां,
जवळपास किती फवारण्या झाल्या असतील आतापर्यंत प्लॉटवर तुमच्या?
आतापर्यंत 10 एक फवारण्या झाल्या असं.
बरं बरं. हां, आलटून पलटून वापरताय का कंटिन्यू हेच वापरताय?
नाही, कंटिन्यू हाच वापरणं चालू, कंटिन्यू.
कंटिन्यू 10 फवारण्या जवळपास शिमला मिरचीवर तुमच्या.
हां, एक घेतला होता मी याच्यामध्ये, दुसऱ्या कंपनीत घेतला होता, पण त्याच्यामध्ये मला पैसे जादा वाटले, उत्पन्न वाटलं नाही, तर त्याच्यामध्ये मला काही रिझल्ट आले नाही.
हां हां हां, त्याच्यामुळे ती गोष्ट तुम्ही
ती गोष्ट मी कॅन्सल करून टाकली. म्हणलं नाही, आपल्याला हे वापरायचं नाही, ओलिगोच वापरायचे आपल्याला.
हां म्हणजे कंटिन्यूमध्ये आज या शेतकऱ्यांच्या 10 फवारण्या झालेल्या आहेत, 10पेक्षा सुद्धा प्लस, म्हणजे 1.5 महिना झाला आहे कंटिन्यू फक्त ते ह्या औषधीच्या भरोश्यावर प्लॉट जिवंत ठेवताय.
हां,
आणि हालाकी तुम्ही आणि तुमच्या साले म्हणा का कोणी यांनी असा निर्णय घेतला होता की शिमलाचा प्लॉट उपटून फेकून द्यायचा, आणि त्याच सरशी त्यांना आपला व्हिडिओ भेटला यूट्यूबवरती की त्यांनी पाहिला आणि एक नाही म्हणून शेवटचा ट्रायल आहे, जास्त कॉस्टिंगही नाही आहे, ते एक ट्राय घेऊन पाहू ह्या बेसवर ते आले, यूज केलं आणि 4 ते 6 दिवसातच त्यांना रिझल्ट ऑब्झर्वेशन दिसले.
चालेल चालेल. हां, उपटून भेटेल, उपटून भेटेल.
आणि तेव्हापासून त्यांनी त्यांच्या दाजीने आणि तिथं 2-3 शेतकरी आहेत असे त्यांनी शिमलावरती असो किंवा साध्या मिरचीवरती एक ट्रायल सुरू केली आणि आज ते पूर्णपणे मिरचीमध्ये सक्सेस आहे की जो प्लॉट उपटून फेकून द्यायचा किंवा ज्याची आशा अपेक्षा सोडलेली आहे, असा आज प्लॉट आपल्याला पूर्ण स्टेबल कंडिशनमध्ये आणि 40 रुपये किलोचा दर ते घेत आहे आणि त्यातून ते नफासुद्धा मिळवत आहे.
हां हां, सक्सेस घेतो. हो.
अशा प्रकारे या शेतकऱ्यांचा हा अनुभव आहे ओलिगो आणि कायनेटिक फोरमध्ये आणि आजपर्यंत यांच्या 10च्या वर फवारण्या झाल्या. त्यांच्याकडून आपण त्यांचा एक अनुभव जाणून घेऊ की त्यांनी एक आम्हाला एक अनुभव शेअर केला की त्यांनी कोणाची तरी कन्सल्टन्सी घेतली होती समजा असं की त्यांचं म्हणणं पडलं काय म्हणलं तुम्ही काय रोज पडतो वगैरे काय, म्हणजे तुमचा एक ते अनुभव शेअर करा.
ते माझे ते घेतलं होतं मी, त्याच्यावर 10,000 रुपये रोज पडतो.
हां,
धरून चालत नाही, 1000 रुपये रोज म्हणजे महिन्याला जवळ 30,000 रुपये महिना
30,000 रुपये महिना औषधीचा खर्च आहे, 1000 रुपये दिवस आहे.
औषध पडतो. हां, तर त्याच्यामध्ये मला काहीच रिझल्ट आला नाही, मला अनुभव भेटला नाही, काहीच नाही.
हां हां,
त्याच्यामुळे मी ते म्हणजे वापरलेच नाही. एक किट वापरली फक्त, त्याच्यानंतर मला काही समाधान वाटलं नाही, मी ती वापरली आणि त्यांची कॅन्सल चार्ज
पण ते कन्सल्टी 1000 रुपये दिवस जर का शेतकऱ्याला जात असेल आणि त्यात त्यांना रिझल्टही नाही तर औषध घेऊन काय फायदा.
हा 1000 रुपये दिवस
ठीक आहे, 1000 रुपये रोज जाऊ द्या, पण मग त्याचा रिझल्ट भेटणं सर्वात महत्त्वाचं असतं.
काही फायदा रिझल्ट भेटला. हो.
कारण की शेतकरी एवढं मेहनत करतो की तेव्हा त्या औषध वापरतो, त्याचे रिझल्ट भेटणं महत्त्वाचे असतात. आणि त्यांनी आतापर्यंत 1.5 महिन्यापासून कंटिन्यू फक्त हे औषध मारताय विथ कमी खर्चात प्लॉट डेव्हलपमेंट सर्व व्यवस्थित आणि संपलेला प्लॉट आजवर पूर्ण स्टेबल आहे आणि आजपर्यंत सुद्धा चालू आहे.
हां हां, चालू आहे,
आणि अजूनही इथून बी 3 ते 4 महिने या प्लॉटला काहीच होणार नाही, फक्त कंटिन्यूमध्ये आज बी हात चालू आहे आणि इथून पुढे हात त्यांचे याचे चालू राहणार.
चालू राहील, चालू राहील.
हाच फक्त शेतकऱ्यांचा विश्वास आहे.
म्हणजे याच्यामध्ये ना याच्यामध्ये म्हणजे black thrips नाही, म्हणजे कंट्रोलमध्ये, आणि thrips पण बी नाही, thrips पण कंट्रोल
हां हां, कंट्रोलमध्ये.
थ्रिप्सचं तर नाहीच आहे समजा.
झालं.
हां, आणि आपल्याला शेंडाच सांगतोय ना, आता एवढा क्लिअर प्रकार जर का चांगला शेंडा निघतोय, फुलंही जर का चांगले निघतोय.
हा, thrips नाही. हां हां, मी दुसऱ्या प्लॉटवर पाहिलं ना तर याच्यामध्ये black thrips राहतो, याच्यामध्ये आपल्यामध्ये black thrips नाही आणि thrips पण नाही, नाही कंट्रोलमध्ये.
हां, black thrips नाही आहे, thrips पण नाही. आणि आज तुम्ही आता मागं कंडिशन बघून घ्या, एकदम हिरवगच्च असा प्लॉट आहे, सेटिंग आहे, माल आहे.
हां
आता इकडे जर बघितलं एकदम चांगल्या व्यवस्थित कंडिशनमध्ये प्लॉट आहे, कोणी म्हणू शकणार नाही की हा प्लॉट उपटून फेकायचा होता.
हा, पहिले वाटलं होतं मला उपटून फेकावं होता.
हां, काहीतरी प्लॉटचा अनुभव शेअर केला तर दुसरा कोणता?
ते नाही, तिचे ते म्हणजे वापरलंच नाही मी ते याच्यातच वापरलं मी, पण ते मला माझ्या पस्ता झाला की मी त्यात पण वापरायला पाहतो, म्हणजे सुरुवात उपटून फेकून दिला.
हां हां हां, तो प्लॉट तुम्ही उपटून फेकून दिला. हां
त्यात वापरला असतं तर आज ती बी मिरची चालू असती, म्हणजे ती याच्या लेवलला होती ती मिरची.
हां हां
पण मग ते सुरुवातीला असंच म्हणजे तुमचे कन्सेप्ट नव्हता, म्हणजे आपल्याला याच्यात अनुभवच नव्हता मिरचीच, म्हणजे शिमलामध्ये सुरुवातच लावली होती मी तिला.
हां हां, सुरुवातच लावली होती, पण तो प्लॉट थोडा खराब झाला, त्यांनी उपटून फेकून दिला.
खराब झाला त्याच्यामुळे.
आज ते म्हणतात साहेब ते चुकी झाली आमच्याकडून, कदाचित लय मोठी चुकी झाली, कारण
हा, चुकी नाही, लय चुकी झाली. <laughs>
म्हणजे तुम्हाला विश्वास नव्हता सगळ्यात पहिले, म्हणजे बा
म्हणजे विश्वास म्हणजे कसा नव्हता माहिती का, कन्सेप्ट नव्हता त्यावेळेस, कोणत्या वेळेस ते जे प्लॉट
विश्वास नव्हता
अनुभवच नाही ना तुम्हाला.
नाही नाही ते हा अनुभव नाही, कोणती फवारणी घ्यायची कशी घ्यायची ते आपल्याला अनुभव नाही.
मग तो उपटून टाकला तुम्ही.
आणि त्यांचा आमचा कॉन्टॅक्ट नव्हता.
त्याच्यानंतर त्याचे कॉन्टॅक्ट नव्हता. कॉन्टॅक्ट म्हणजे हे जालन्याचा असंच यूट्यूबवर आला होता मला आपलं भोकरदनचा, त्याचा नंबर नाव नंबर बी सांगितलं होतं. मी माझंच सांगतो की साहेबाचे फोन लावल्याच नंतर त्या जे सरपंच होते तिथले व्हिडिओ, आता मी जसं बोलतोय तसंच त्यांनी नंबर सांगितला होता. मी त्या नंबरवर फोन लावला, म्हणलं हे असं असं औषध आहे, ते खरं आहे का खोटं आहे. त्यांनी मला रिझल्ट सांगितले की तुम्ही बिनधास्त वापरा.
हां,
मग त्या हिशोबानं मी ते आणलं होतं आणि मारलं, मला भरपूर रिझल्ट आले.
कारण काय होतंय माहिती आहे का, आजकाल यूट्यूबवर एवढे शेतीसाठी व्हिडिओ येतात आणि त्यातले जवळपास 80% व्हिडिओ हे निव्वळ शेतकऱ्याकडून बोलून गेलं राहतं किंवा फेक राहतं किंवा खोटं राहतं, त्याच्यामुळे शेतकरी फसल्या जातोय, कोणी त्या व्हिडिओवर विश्वास ठेवत नाही.
हां हां, बरोबर बरोबर. खोटी. हां. बरोबर. हं, हं.
पण आपल्या Vaishnav krushi tech चॅनलमधले एकूण एक व्हिडिओ हा ओरिजिनल असतो, रिअल फॅक्टर असतो.
हं.
10 ते 12 फवारण्या होस तर पण आमच्या शेतकऱ्यांची व्हिजिट नव्हती, आज पण होणार नव्हती.
हो. नाही होणारच नव्हतं बोलताय.
पण त्यांनी एवढी विनंती केली, साहेब याच म्हणे थोडे दूर आले, चला म्हटलं जाऊ, आलोच तर म्हटलं त्यांचा एक अनुभव बी शेअर करू.
हो.
आज 1.5 महिन्यापासून असं कोणताच शेतकरी नसेल की कंटिन्यू एका औषधीच्या भरोश्यावर राहतं. आजपर्यंत तुम्ही कधी राहिले नसाल का राहिले त्यांच्या आयुष्यात आजपर्यंत ते बी शेती करतात, तर कोणी एका औषधीच्या भरोश्यावर तुम्ही नसाल.
नाही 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 राहिले, नाही राहिले. नाही नाही.
आज या औषध पॅकिंग अजून बी त्यांच्या फक्त बॅकअपसाठी की त्यांच्या घरी सुद्धा शेतकऱ्यांच्या बघितलं तर फक्त बॅकअपला पडून राहतं औषध, की एखाद्यांच्या दुकानात जर का औषध संपलं किंवा जर का जायला टाइम नाही भेटला तर आपल्या घरी औषध हे पडून राहावं, हा त्यांचा फक्त विश्वास आहे औषधीवरचा.
हं. हो. हो. हं.
आणि हा संपन्न फक्त हे
हे तुम्ही आणून ठेवलेलं आहे, हे वापरलेलं आहे समजा,
हे वापरलेलं आहे, हे आणून ठेवलेलं
वापरलेले आहे आणि फक्त
हे
आहे.
बॅकअप पडलेले आहे.
आणून ठेवलं आहे.
हां, बॅकअप पडलेलं आहे म्हणजे कंटिन्यू हे चालणार आहे.
तर असं आहे. आता बाजू बाकी
जर पिशोरला चक्कर नाही झाली समजा, म्हणजे आम्हाला दूर आहे, जवळपास 35 किलोमीटर जावं लागतं आम्हाला औषधी आणायला.
त्याच्याकरता बॅकअपसाठी पडू नये.
कारण इकडे नाहीच आहे तुमचं चिंचोली साईड, करंजखेड साईड इकडे नाही ना, त्याच्यामुळे आम्हाला पिशोरून आणावं लागतं.
हां,
तर मग बॅकअपसाठी आणून ठेवलं. आता नंतर
बॅकअपसाठी. आता सिल्लोडमधल्या लोकांनाही या औषधाचा परिचित झालंच बऱ्यापैकी. मागच्या शेवटच्या एंडिंगला त्यांनी वापरलं. आता सुरुवात जेव्हा लागवड होईल, काही टक्क्यात झाली आता लागवड, तर नक्कीच ते आता याचा उपयोग करतीलच.
हा झाली. हो.
सर्व मार्केटला आता औषध बऱ्यापैकी परिचित झालं. आणि नुसतं औषध परिचित म्हणजे फक्त नाव परिचित होणं नाही, त्याचा विश्वास परिचित होणं सर्वात महत्त्वाचं आहे.
नाही नाही, रिझल्ट रिझल्ट विश्वास आहे ना. हेच औषध.
चांगलं आलं म्हणून शेतकरी एकमेकांना सांगतो की मी आणलं तर येताना माझंही घेऊन या किंवा तुम्ही आणा, कारण की औषध एवढं ट्रस्टेबल आहे.
हां, एकमेकाला सांगतो. हां, तुम्ही आणा. हो, आहे.
आपल्याला पण हाच विश्वास जपायचा आहे की फक्त शेतकऱ्यांनी आपलं हे केलं पाहिजे की नाही बुवा या औषधीसोबत आम्ही आहे, कारण की याचे रिझल्ट तेवढे कॉन्फिडन्स म्हणजे सांगायची गरज नाही पडली पाहिजे की बुवा अशी टीव्हीवर ॲड दिसली म्हणूनच ते खरं आहे.
नाही आहे. बरोबर. आहे आहे. बरोबर बरोबर.
पण जेव्हा शेतकरी स्वतःच्या तोंडाने सांगाल किंवा शेतकऱ्याला मोबाईल ती खरी मोबिलिटी राहते किंवा ते खरे रिझल्ट राहतात. आणि ते आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याकडून जाणून येते. कोणताही शेतकऱ्यांनी वापरलं तर असा एकही शेतकरी आम्हाला सापडला नाही की तो म्हणून औषधाचा रिझल्ट नाही. फक्त कदाचित तुमच्याकडून चुकण्यात जर का म्हणजे मारण्यात जर का चुकी झाली असेल तर तो प्रॉब्लेम वेगळा आहे.
बरोबर. हं.
तर बाकी तर आता तुम्ही सांगितलंय, बाकी लोकांनाही सांगितलंय, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
नाही, याच्यानंतर तर मी हेच औषध मिरची जेव्हा बी लावीन तेव्हा हेच मी औषध वापरणार कंटिन्यू.
मिरची लावली किंवा मिरची लावायची तर ओलिगो कायनेटिक फोर्टीच्यावर स्प्रे झालाच पाहिजे किंवा शेतकऱ्याजवळ ते औषध.
हा, ओली आणूनच ठेव. म्हणजे माझं तर म्हणणं आहे, ज्यावेळेस रोप आणतो आपण त्यावेळेस आणून ठेवायचं सोबत.
हां, म्हणजे ते डायरेक्ट
हां हां, बरोबर आहे.
<laughs> इथं.
तिथं रोप आणलं तर रोपासोबतच बा औषध असं घेऊनच आलं पाहिजे.
हा, औषध म्हणजे प्लॉट खराब होणारच नाही आणि उत्पन्न चांगलं भेटेल आपल्याला.
हां, चांगलं होईल.
हा.
तर हा शेतकऱ्यांचा स्वतः विश्वास सांगतोय, आम्ही न सांगता.
हो.
हेच नाही तर प्रत्येक शेतकरी तुम्हाला हेच सांगाल, त्याकरता स्वतः एकदा वापरून पहा, त्याच्यामुळे काही सांगण्याची गरजच नाही. एकदा वापरलं ना आम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला सांगा, तुम्ही स्वतः सांगता साहेब हे औषध कसं आहे, मी काय सांगू लोकांना.
हो. हं.
हा शेतकऱ्याचा कॉन्फिडन्स असतो. त्याच्यामुळे आपला जर का तुम्ही पहिल्यांदाच जर का व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवीन कोणताही व्हिडिओ आला तर शेतकऱ्यांना प्रत्येक प्रॉब्लेम कळतं, नवीन येणारं औषध कळतं.
बरोबर बरोबर.
आणि आपले जे मिरचीचे शेतकरी बांधव असेल किंवा ग्रुप असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचा. जसं तुम्हाला व्हिडिओ सापडला म्हणून तुमचे आज प्लॉट वाचले, तसे अजून भरपूर शेतकरी असेल की त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो नाही, तिथं जर का पोहोचलो तर कदाचित ते सुद्धा जे प्लॉट उपटून टाकणार आहे तिथं वाचतील आणि त्याचे बी उत्पन्न मिळवतील.
हो. हं. हो.
आणि मेन म्हणजे महागड्या औषधीपासून वाचतील आणि जिथं जास्त खर्च होतोय तो खर्च कमी होऊन प्लॉट डेव्हलप करून शेतकऱ्यालाही 2-4 पैसे मागं राहतील, हाच आमचा उद्देश आहे.
वाचते वाचते. कमी होईल उत्पन्न.
त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचण्याची हे करा.
होणारं नुकसान टाळलं जाईल ना.
होणार नुकसान टाळल्या जाऊ राहिलं.
होणार नुकसान करा.
खराब प्लॉट नीट होऊ राहिले. जर सुरुवातीपासून जर वापरलं तर आमचं म्हणणं प्लॉट खराब होणार नाही आणि उत्पादन चांगलं येईल.
बरोबर. नाही, खराब होणारच ना. मी काय म्हणलं, जवळ पहिले ज्या वेळेस बी येतं त्यावेळेसच जर हे औषध आणून ठेवलं म्हणजे हा प्लॉट
<laughs> रोप आणला त्यावेळेसच.
ही सर्वात मोठी गोष्ट तुम्ही ह्याची बोलले की बा जसं रोप आणणं गरजेचं आहे, मिरची लावण्यासाठी रोप आणणं गरजेचं आहे, तसं मिरचीसोबत डायरेक्ट ओलिगो कायनेटिक फोर आणणं गरजेचंच आहे.
खराब व्हायची, <laughs> प्लॉट खराब व्हायची टेन्शन. हा, ओली गरजेचं आहे. म्हणजे ती सुरुवात म्हणजे त्याचीच जर झाली ना तर मग प्लॉट खराब व्हायची टेन्शनच नाही ना,
हा विश्वास आहे शेवटी. खराब
<laughs>
आणि
व्हायचं टेन्शन नाही.
हे आहे.
बाकीचे औषध वापरायचं टेन्शनच येणार नाही.
बरोबर आहे. हा तुमचा अनुभव जे बोले
बरोबर आहे.
हे
असं म्हणायला
अनुभव, बरोबर अनुभव.
अनुभवाचे
हरकत नाही.
आणि मी तर तेच करणार आहे सुरुवात.
बोले, हे आम्हालाही नाही
माझे अनुभव मी स्वतः सांगतो की मी मिरची उपटल्यावर जर दुसरी मिरची लावली तर ते तिकडून येता येताच त्याला सांगेन की पहिले हे औषध द्या.
सोबत, म्हणजे रोपासोबत औषध देऊनच टाका.
<laughs>
मिरची लावायची म्हणजे ओलिगो कायनेटिक फोर आलंच पाहिजे ना, त्याशिवाय मिरची लावायची नाही.
आलं सर लावायचं
म्हणजे रोप आणायचे नाही तसं, हे आणायचं
हा विश्वास
नाही,
तर रोपासोबत हे आणायचं.
रोपच घेऊन घ्यायचं.
आणायचं आणि सुरुवात करायची.
चला भाऊ, धन्यवाद.
<laughs>
धन्यवाद.